जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, Soham E सेवा यूट्यूब चॅनलवर मी अंबादास दबडे आपले स्वागत करतो. मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी चार हजार कोटीची मदत जाहीर केली असून त्याबाबतच्या जी आरची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आपणास नम्र विनंती आहे, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आमचे चॅनल viral होण्यास मदत होईल. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयात gr. मित्रांनो, gr आपण पाहू शकता, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हा gr जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जी आरनुसार दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना, म्हणजेच दोन हजार तेवीसमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन उत्पादन घेतले आहे अशा शेतकऱ्यांना शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये, तर शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरपर्यंतच्या मर्यादेपर्यंत अर्थसहाय्य म्हणजेच मदत मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकूण एक हजार पाच एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे सेहेचाळीस कोटी चौतीस लाख अशी एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मंजूर केलेले आहे, मदत म्हणून मंजूर केलेले आहे. मित्रांनो, हा gr आपण महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot gov dot in या संकेतस्थळावर जाऊन पाहू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.